नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पांढरा शुभ्र पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दहा काजू, जे मी तुकडे करून घेतले, दोन तुकडे, एका काजूचे दोन तुकडे, एक वाटी कांदा म्हणजे छोटे दोन कांदे घेतलेत. हे तांदूळ, हे एकशे पंचवीस ग्रॅम तांदूळ आहे म्हणजे एक वाटी. नंतर पनीर शंभर ग्रॅम पनीर, एक वाटी मटार, फ्रोझन मटार आहे, एक बटाटा चिरलेला आणि दुधामध्ये थोडं केशर घातलं आहे की एक रिचनेस येण्यासाठी आपल्या पुलावला, आणि दोन मिरच्या, एक आल्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे आपण एका मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आणि त्यासाठी मी एक शाही बिर्याणी मसाला आणि चिकन बिर्याणी मसाला हे दोन्ही घेतलेत. आणि त्याचबरोबर एक छानसा स्मेल आणि सुवास आपल्या बिर्याणीला व्हेज पुलावसाठी यावा म्हणून एक तेजपान, त्याच्यात टाकण्यासाठी लिंबू, दोन वेलदोडे, तीन मिरे, एक दालचिनीचा तुकडा. हे सगळं मी कमी प्रमाणात घेतलं आहे कारण आपण बिर्याणी मसाला पण टाकणार आहे आणि चिकन मसाला पण टाकणार आहे, कारण त्यामध्येही खडे मसाले असतात. आणि वरून टाकण्यासाठी तूप. आपण जो एकशे पंचवीस ग्रॅम तांदूळ म्हणजे एक बाउल तांदूळ घेतला होता तो मी अर्धा तास पाण्यात भिजवला होता, स्वच्छ तीन वेळेस पाण्याने धुवून मग भिजवला होता. आता आपण मिक्सरमध्ये एक इंच आल्याचा तुकडा जो घेतला होता तो घेतला आहे. त्याच्यामध्ये दोन मिरच्या, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या आणि थोडी कोथिंबीर. हे दळून घ्यायचं आहे. हे आता दळून बारीक झालं आहे. आता कुकर मी तापायला ठेवला आहे. हा माझा तीन लिटरचा कुकर आहे ट्रायप्लायचा. त्यामध्ये मी आता ही छोट्या चमच्याची एक पळी आणि आणखी थोडं तेल घालणार आहे, अर्धी पळी. हे घातल्यावर यात एक चमचा जिरे, आपण जे खडे मसाले घेतले होते ते टाकायचे. तो जो एक बाउल कांदा चिरला होता तो टाकायचा.
कांदा छान असा परतून घ्यायचा. तो कांदा मऊ झाला पाहिजे. थोडा मऊ झाला की आपण जे दळून घेतलंय आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची ते यात टाकायचं. ते पण परतून घ्यायचं. हे सगळं मीडियम फ्लेमवर करायचं, गॅस फुल नाही ठेवायचा, नाहीतर जळण्याची शक्यता असते. आता आपण यात आज हळद वगैरे असं काही घालायचं नाही, कारण मग आपल्याला बनवायचा आहे व्हाईट कलरचा पुलाव. तर कांदा, हिरवी मिरची ते सगळं परतून झाल्यावर त्यामध्ये आपण एक वाटीचे मटार घेतलं होतं ते टाकायचं. त्याचबरोबर एक वाटी बटाटे घेतले होते, एक बटाटा चिरलेला. हे सगळं पाच मिनिटं एक चांगलं परतून घ्यायचं. परतून झाल्यावर त्यामध्ये आपण जो भिजवलेला लॉंग ग्रेन बासमती तांदूळ आहे तो टाकायचा. यात आता अर्धा तास भिजवलेले तांदूळ टाकलेत. छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण मसाले टाकूयात. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा चिकन बिर्याणी मस चिकन मसाला टाकलाय, अर्धा चमचा शाही बिर्याणी मसाला टाकलाय. अशी उभी चिरलेली हिरवी मिरची मी यात टाकत आहे, कारण ती दिसायला छान दिसते आणि खातानाही चांगली वाटते. हे सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित.
यामध्ये हे शंभर ग्रॅम पनीर टाकणार आहे, जे मी नॉनस्टिकच्या तव्यावर तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं होतं. तसंच हे काजू पण तुपात फ्राय केलेले आहेत. हे कमी गॅसच्या आचेवरच करायचे, नाहीतर मग ते जळतात. हे दहा काजू होते आणि शंभर ग्रॅम पनीर. आणि याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. माझा चमचा हा छोटा आहे. तुम्हाला सांगायचं विसरले होते मी, एक सात आठ दहा पुदिन्याची पानं पण यात मी टाकणार आहे, ज्याच्याने वास आणि चव दोन्हीही छान होतं. पुदिना आणि कोथिंबीर चवीला छानच लागते पुलावमध्ये. एक वाटी तांदूळ घेतला होता म्हणून दोन वाट्या पाणी घालायचं आहे त्यात. त्यामध्ये एक चमचा तूप आणि अर्धा लिंबू पण पिळायचा आहे. आणि आपल्या पुलावला एक शाही पुलावसारखा रिचनेस येण्यासाठी दुधामध्ये मी केशर भिजवलं होतं, ते पण यात टाकायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालते. आपलं टाकून झालंय. हे छान परतून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावायचं. याला दोन शिट्ट्या पुष्कळ होतात. मीडियम फ्लेमवर ठेवायचं, दोन शिट्ट्या घ्यायच्या याच्या. हा आपला झटपट होणारा कुकरमधला पुलाव, जो करायलाही सोपा आहे, साहित्यही कमी आहे. आता आपण आपला बनवलेला पुलाव एकदा कुकर उघडून बघूयात. तुम्ही बघू शकत असाल किती मोकळा मोकळा आपला पुलाव झाला आहे. अजिबात स्टिकीनेस नाही आहे त्याला आणि काजू पनीरमुळे तो एकदम रिच दिसतो. आणि त्यात जास्त भाज्या नसल्यामुळे मुलांनाही फार आवडतं. मुलांना असंही पनीर आवडतं, काजू आवडतात आणि कमीत कमी भाज्या असल्यामुळे आपल्यालाही करायला सोपा होतो. कुकरमध्ये केल्यावर तर आणखीनच वेळ वाचतो. त्यासोबत एक पापड सर्व केला तर छानच लागेल.